हॅलो हाय, बघू शकता तुम्ही इथं माझा कपाट कसा झालेला आहे, मला कसा दिलेला होता आणि ह्या कपाटाला बघून किती वर्ष झालेलं आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हा कपाट हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तुम्ही बघू शकता हे ड्रॉवरचं पण काय हालत झालेली आहे, ना धरते लागत आहे ना काही होते. हे बघू शकता पूर्ण हातात आलेलं आहे. काय करावं आता याला, एवढा खराब झालेला आहे ना, बघ सांगू शकत नाही मी तुम्हाला. तर आता हे हँडल आलेलं आहे माझ्या हातामध्ये, तर हे कशामुळे काय आणि हे बघू शकता सर्व कपाट, त्याला चिकट टेप लावून लावून मला त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करायचं काम चाललेलं आहे. बघू शकता इथे बघू शकतो मागे कसं हे पडलेलं आहे सर्व. मागचा जो फ्लॉवर असतो तो, याची अवस्था खूप भंगार झालेली आहे. त्याला जवळजवळ घेऊन आता भरपूर घेऊन म्हणजे मला आलेलं आहे ते लग्नामध्ये, खूपच वीक झाले ते. वीक म्हणजे त्याला असं इकडे तिकडे ने आण चाललं आहे ना. आता गावाकडून इकडं आणलं नाशिकला, नाशिकवरून परत पुण्याला आणलं आहे आम्ही. तर आता म्हटलं चला तुमच्यासोबत मी माझा व्हिडिओ शेअर करते. आणि दहा वर्षात बघा काय अवस्था झाली त्या कपाटाची. कोणी त्याची लॉक तोडली, कोणी त्याला पाण्यामध्ये सोडू दिलं, कोणी त्याला काय, जाऊ द्या काय करणार आहे, घेऊ आपण नवीन. पण आता हे डबल कुठं हलवायच्या कामाचं नाही आहे कपाट, अजिबात नाही. तर चला बोलून पुढे आपण. तर तुम्ही तर बघू शकता कसं माझं पूर्ण कपाट झालेलं आहे ते बघा. चिकट टेप लावली स इकडनं पण आणि पलीकडनं पण. आणि तिथं बघू शकता तुम्ही कपाटाचा पूर्ण जो खाता असतो ना त्याचा द त्याचा दरवाजाच तुटलेला आहे. आणि त्याच्या मागून पण तुम्हाला दाखवलं मी की पूर्ण मागचं जे हडपं असतं ते पडलेलं आहे. हॅलो हाय नमस्कार, welcome to my YouTube channel. तर मी भाग्यश्री तुमच्यासाठी आज एक नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तो कोणता व्हिडिओ आहे आणि तो कशाविषयी आहे, तर तो तो व्हिडिओ आहे माझ्या कपाटाविषयी. तर मी तुम्हाला सांगते की हे जे कपाट आहे हे मला कोणी दिलेलं आहे. तुम्ही जसं समोर बघणारच आहे, तुम्हाला दाखवते मी माझी कपाटाची काय अवस्था झाली आणि ती कशामुळे झाली हे पण सांगणार आहे मी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चला आता मग विषय न वाढवता लगेच आपल्या पॉईंटला सुरुवात करते. तर मला हे जे कपाट आहे हे मला माझ्या लहान काकांनी दिलं होतं, म्हणजे माझे छो म्हणजे माझे छोटे काका आहे ना, त्यांनी दिलं होतं मला लग्नामध्ये. तर आता त्या कपाटाला भरपूर दहा एक वर्ष झालेले आहे. तर हे कपाट आम्ही तिकडं म्हणजे ज्यावेळेस आम्ही तिकडं घेऊन गेलो ना तर ते व्यवस्थित होतं. आणि नंतर मग तिथं ना रूम थोडी अशी गळकी असल्यामुळे सारखं पाणी पाऊस वगैरे आला की सारखं ते ज्या ज्या ठिकाणचा खाता खराब झालेला आहे ना त्याच ठिकाणी पाणी टपकायचं. आमच्या आमची जी रूम होती तिथे सारखं पाणी पडून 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 सारखं ते खराब झालं. <clears throat> तर मी त्याला पुसायची, त्याच्यावरती पाऊस वगैरे आला तर त्यावेळेस असं मेन कापड टाकायची मोठं पूर्ण कपाटावरून पूर्ण खालपर्यंत, तर त्याच्यावर कापड वगैरे टाकायची. मग मी तिच्यावरती कापड वगैरे पूर्ण टा हे करायची, मी टाकायची. पण कसं आहे आता समजा मी जोपर्यंत होते तिथं तीन वर्ष मी होते तिथं, आणि नंतर आम्ही इकडे कामानिमित्त आलो ना बाहेर, तर अजूनच त्या कपाटाचं समजा हे झालं की भरपूर पाऊस वगैरे पडला. ते तसे सासूबाई आमची तिथं रूम वगैरे झाडझूड करतच होती, पण आम्ही बा बाहेरगावी कामाला असल्यामुळं काही त्याची हे नाही करता आली. तर ते कपाट तेवढं खराब झालं, कारण की आमची जी बेडरूम होती ना ती पूर्ण गळायची, पाच सहा ठिकाणी तिथं हे लावावं लागायचं. आणि आमचं गाव आणि गाव म्हणजे खेडं असल्यामुळे आणि तिथं म्हणजे रूम ती एक पंचायत समितीमध्ये होती वाटतं. तर मग ती आमच्या म्हणजे आमच्या जा म्हणजे आमच्या जागेमध्येच होती ती, तर त्यामुळे मग त्यांनी ती आम्हाला दिल म्हणजे दिलेली होती. पण तिचे ना पत्रे फुटलेले होते वाटतं, तर ते खूपच गळत होती, तर त्यामुळे ते सर्व कपाट खराब झालेले. माझ्या काकाने मला लग्नामध्ये दहा हजाराचं कपाट दिलेले, दहा हजार प्राईज होती वाटतं त्यावेळेस कपाटाची. तर मग आता घेणाऱ्याला माहिती किती कितीपर्यंत घेतलं असेल, पण तुम तुम्ही पण एक अंदाज लावून सांगू शकता की आपण आता असं शोपीस वगैरे घ्यायला गेलो तर आता भरपूर प्राईज आहे. तर त्या कपाटाची एवढी अवस्था खराब झालेली तुम्हाला दाखवते मी समोर. तर आता हे एवढं म्हणजे एवढं चांगलं कपाट होतं की बघायचं काम नाही, पण काय करणार आता. आणि जवळजवळ आता त्याला दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते समोर की हे कपाटाची अवस्था काय झालेली आहे. आणि आणि हे कपाट मी इथपर्यंत कसं काय आणलं, <clears throat> कपाट आणि बेड. पण जाऊ द्या, कपाटाचा प्रवास मी वेगळा शूट करेल, हिच्यामध्ये मी मिक्स करत नाही. आणि फक्त तुम्हाला मला एवढं सांगायचं होतं की हे कपाट मला लग्नामध्ये भेटलेलं आहे आणि आता बघा त्याची अवस्था काय आहे.
म्हणजे थोडं जसं समजा हे असतं की पाण्यापासून वाचलं असतं तर बरेच दिवस टिकलं असतं, असं माझं एकच म्हणणं फक्त. पण जाऊ द्या, काय म्हणताना की वस्तू खराब होऊन म्हणजे खराब होण्यासाठीच येत राहते आणि खराब होण्या हो होऊनच ती बाहेर जात असते, त्याच्याशिवाय काही ती जात नसते. तर चला, मला एवढं सांगायचं होतं तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू असेच एका नवनवीन व्हिडिओमध्ये आणि परत हां तिच्यामध्ये चला जाऊ आजच्या दिवशी एवढंच. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. ओके, एवढंच एक सांगेल. चला तोपर्यंत भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा, कारण की आता मी बघत आहे घड्याळीकडे, साडेचार वाजलेले आहे आणि पिल्लूला आणायला जावं लागतं संध्याकाळी पाच वाजता, साडेपाचला म्हणजे सव्वा पाचलाच घरातून निघावं लागतं. तिकडून येता येता पावणे सहा होऊन जातात, म्हणजे वीस ते चाळीस मिनटं आरामानं लागतात, कारण की गर्दी राहते ना भरपूर, गाड्या घोड्या ते सकाळी जाताना पण भरपूर गर्दी असते, येताना पण भरपूर गर्दी असते. तर माझ्या कपाटाची स्टो म्हणजे ही आहे स्टोरी. तर तुम्ही बघू शकता आता तिच्यातनं डायरेक्ट कपडेसुद्धा ठेवता येत नाही आणि घरात पण एवढा पसारा झालेला आहे ना, बघायचं काम नाही. कपडे जर ठेवले तर तुम्हाला बघितलं ते मागचं दाखवतेच तुम्हाला सर्व मी. तर चला, हा एक छोटासा माझ्या कपाटाचा प्रवास. अजून भरपूर असे काही एक एक व्हिडिओ येणार आहे सर्व सांगेलच मी तुम्हाला हळूहळू. तर गावाकडून मी कपाट कसा आणला हे तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण की गावाकडून आणण्यापेक्षा, कारण की आणल्याशिवाय विलाजच नव्हता ना, गावाकडं पण तो ठेवायचा, परत तिथं नवीन घ्यायचा आणि एक तर आपण भाड्याच्या घरामध्ये असतो, असं नाही ना होऊ शकत. तर नक्कीच सांगेल, तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला बनवेल मी, तुम्ही सांगा नाहीत नका सांगू, पण मी माझं माझ्या हिशोबाने बनवेल. सॉरी जर कोणाला वाईट वाटलं असेल तर. तर चला बघा पुढे दाखवते अवस्था मी कपाटाची. बाय बाय सर्वांना.